आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही कधीच म्हणणार नाही, असा एकही तुम्ही बहाणा करणार नाही का मला बिझनेस करायचा आहे पण माझ्याजवळ पैसे नाही, मग मी कसा बिझनेस करू. नाही, असा बहाणा तुम्ही ही व्हिडिओ पाहिल्यानंतर कधीच करणार नाही. पैसे नसतानासुद्धा तुम्ही हा बिझनेस करू शकतात आणि अतिशय उत्तम प्रकारे तुम्ही हा बिझनेस करू शकतात पैसे नसतानासुद्धा. अतिशय गरीब परिस्थितीमधला माणूससुद्धा, लेडीजसुद्धा हा बिझनेस पैसे नसताना करू शकते. तर मी आहे मीना, Mina Bake या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप युजफुल व्हिडिओ मी आज तुमच्यासाठी आणलेली आहे. माझ्याजवळ एक अशी बिझनेसची आयडिया आहे, तर मला असं वाटलं की चला तुमच्याबरोबर ती आयडिया मी शेअर करू आणि बघा तुम्हाला जर ती माझी आयडिया आवडली तर तुम्ही तुमचा बिझनेसची जी तुमची इच्छा आहे ती इच्छा तुम्ही पूर्ण करू शकतात. तर बघा, आज प्रत्येकामध्ये काही ना काही स्किल हे असतंच. आपण ते स्किल शोधायचं की आपण काय करू शकतो. तर बघा, आज मी तुमच्याशी बेकरीमध्ये आपण जे केक बनवतात त्यासाठी बेकरीवाल्यांना बरेच शेफ म्हणून लागतात केक बनवणारे. तर आपण त्या बेकरीमध्ये जाऊन आपल्याला असे बेकरीमध्ये बरेच डिपार्टमेंट आहे. ब्राउनी करायची आहे, पेस्ट्री बनवायची आहे आणि अजून कपकेक बनवायचे आहे, केक बनवायचे आहे, ब्रेड बनवायचे आहे. तर असे वेगवेगळे डिपार्टमेंट त्या बेकरीमध्ये असतात. तर आपल्यामध्ये जर काही स्किल असलं, आपण यापैकी काहीतरी एखादी वस्तू तरी अतिउत्तम बनवू शकत असलो तर आपण बेकरीमध्ये जाऊन आपण तिथे त्यांना सांगायचं की मला हे हा आयटम खूप चांगल्या प्रकारे बनवता येतो, तुम्हाला जर एका वर्करची आवश्यकता असेल केक बनवणाऱ्याची, पेस्ट्री बनवणाऱ्याची, जे तुम्हाला येतं त्याच्याबद्दल त्याला तुम्ही पूर्ण माहिती द्या. मला अशा अशा प्रकारे ही वस्तू अतिशय उत्तम प्रकारे मी बनवू शकते, तर तुम्ही जर मला एक चान्स दिला तर मी तुम्हाला माझ्यामध्ये जे स्किल आहे ते स्किल मी तुम्हाला दाखवू शकते, असं त्यांना आपण रिक्वेस्ट करायची. कारण कसं आहे ना, आपल्याला काय येतं काय येत नाही हे त्यांना माहिती नाही, आपण त्यांना सांगितल्याशिवाय हे त्यांना कळणार नाही. म्हणून आपण त्यांना सांगायचं की मी कोणत्या प्रकारे कोणता आयटम चांगल्या पद्धतीने करू शकते, असं तुम्हाला त्यांना पटवून द्यायचं आहे. तर बघा, आज असं आहे ना, कोणत्याही क्षेत्रामध्ये लेडीज आणि जेंट्स हे दोघं मिळूनच कामं करतात. आता पूर्वीसारखं राहिलेलं नाही का बेकरीमध्ये फक्त जेंट्सच काम करू शकतात, लेडीज काम करू शकत नाही, असं काही राहिलेलं नाही आहे आता. आता क्षेत्रामध्ये महिला ह्या जेंट्सच्या बरोबरीने काम करत आलेले आहे.
तर मला असं वाटतं की ज्यांच्याजवळ खरंच पैसे नाही, अतिशय त्यांची गरिबीची परिस्थिती आहे, ते थोडेसुद्धा पैसे खर्च करू शकत नाही, तर त्यांच्यासाठी ही माझी जी व्हिडिओ आहे ही खूप युजफुल राहणार आहे. आणि बघा, आता बेकऱ्यांमध्ये असे शेफची गरज आहे आणि शहरांमध्ये तर बेकरी हा व्यवसाय खूप जोरात चालतो आणि खेडेगावामध्ये हा थोडा कमी प्रमाणात चालतो. तर शहरामध्ये जर सॅलरी बघितली आपण शेफची, तर ती सुरुवातीला पंधरा ते वीस हजारापेक्षा कमी तर सॅलरी कुठेच नाही आहे. आणि पंधरा ते वीस हजार आपल्याला जर स्टा स्टार्टिंगला मिळत असले तर आपल्याला काहीच हरकत नाही आहे, कारण आपल्याजवळ असेही इन्व्हेस्टमेंट करायला पैसे नाही आहे. आणि आपण थोडे एक दोन महिने, चार महिने, सहा महिने जर त्यांच्याकडे काम केलं आणि आपल्याला जी सॅलरी मिळाली त्या सॅलरीमधून जर आपण आपल्या घरी बसून तो व्यवसाय करू शकलो तर आपली जी व्यवसाय करायची इच्छा आहे ती व्यवसायाची व्यवसाय करायची इच्छासुद्धा पूर्ण होऊ शकते. आणि केक बिझनेस असा आहे की तो तुम्ही कुठेही कुठूनही कितीही कमी पैशामध्ये तुम्ही सुरू करू शकतात, असा हा केकचा बिझनेस आहे. तर बघा, आता कसं आहे, पैसा हा कोणी आपल्याला घर बसल्या देत नाही, कष्ट केल्याशिवाय पैसा हा मिळत नाही, हे लक्षात घ्या. आपल्याला काही ना काहीतरी कष्ट हे करावेच लागतात. आणि जर तुम्हाला खरंच तुमची मनापासून इच्छा आहे की मी हा बिझनेस करेल, मला हा आवडतो, माझ्याजवळ पैसे नाही म्हणून मी नाराज होणार नाही, मी कुठून तरी हे पैसे माझ्या बिझनेससाठी मी जमवणार आहे आणि मी माझा हा केकचा बिझनेस, माझी जी इच्छा आहे ते मी नक्की पूर्ण करणार आहे आणि तुम्हाला त्या बिझनेसमध्ये नक्की यश येईल. जर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे टिप्स फॉलो केल्या तर तुम्हाला नक्की त्या बिझनेसमध्ये प्रगती ही तुमची होणार आहे. बघा फ्रेंड्स, आता पहिली टिप्स जी आहे ती म्हणजे आपण जेव्हा बेकरीमध्ये काम करायला सुरुवात करतो तेव्हा आपण वेळेवर बेकरीमध्ये जायला पाहिजे. आणि वेळेवर बेकरीमध्ये गेल्यावर आपण आधी समजून घ्यायचं आपल्याला काय काम करायचं आहे, आपल्याला कोणत्या डिपार्टमेंटमध्ये काम करायला हे लोक सांगत आहे, तर त्या डिपार्टमेंटबद्दल आपल्याला पूर्ण माहिती ही काढायलाच पाहिजे. पूर्ण माहिती काढल्याशिवाय तुम्ही तिथे काम करायला सुरुवात करू नका. कारण असं आहे, आज तुम्ही जर बनवत असाल ब्राउनी आणि त्यांनी उद्या सांगितलं की तू ब्राउनी नाही बनवायची, केक बनवायचा, तर तुम्हाला ते काम एवढं परफेक्ट येणार नाही, कारण तुम्ही ब्राउनी बनवण्यामध्ये एक्सपर्ट आहात. म्हणून तुम्ही त्यांना आधी विचारून घ्यायचं की मला ब्राउनी ही अतिशय उत्तम प्रकारे बनवता येते, तर मी ह्या ब्राउनी या डिपार्टमेंटमध्ये काम करेल, हे त्यांना तुम्ही आधी सांगायचं. म्हणजे ते तुम्हाला कधी म्हणणार नाही तुम्ही केक बनवा.
ठीक आहे. तर आपले दुसरी टिप्स ही आहे की आपल्याला जर सांगितलं किंवा तुम्ही केक बनवा, तर केक बनवताना त्यांना तुम्ही सांगायचं मला कोणकोणत्या डिझाईनचे केक येतात, मी या या डिझाईनचे केक बनवू शकते, मी ॲनिव्हर्सरी केक अतिशय उत्तम प्रकारे बनवू शकते, बर्थडे केक बनवू शकते. आणि त्यांना आपण थोडंफार आपल्या आपल्याला जे येतं त्याच्याबद्दल त्यांना आपण थोडी माहिती द्यायची की मला हा हा केक खूप छान प्रकारे बनवता येतो आणि मी तुम्हाला मी असं जर ऑर्डर आली तुमच्याकडे तर तुम्ही तुमची मी ऑर्डर पूर्ण करून देईल, तुम्ही अजिबात याबद्दल काळजी करायची नाही, कारण मला खूप चांगल्या प्रकारे हा केक बनवता येतो. तर तुम्ही त्यांना असं तुमचं जे तुमच्यामध्ये जे स्किल आहे हे त्याच्याबद्दल तुम्ही त्यांना पटवून द्या आणि त्यामुळे ते काय होईल की त्यांना पण बिझनेस मिळेल आणि तुम्हालाही पण शि तुम्हाला पण तिथे शिकता येईल. आणि तिथून तुम्ही ट्रेन झाल्यानंतर तुम्ही घरी हा बिझनेस अतिशय चांगल्या प्रकारे बनवू शकतात, तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तिसरी टिप्स माझी अशी आहे, तुम्ही जेव्हा बेकरीमध्ये केक बनवाल तेव्हा तुमच्यासमोर तुमचा जो केक ब बेकरीचा मालक असतो तो कस्टमरशी कोणत्या प्रकारे बोलतो, कशा प्रकारे बोलतो, कसा बोलतो हे तुम्ही त्यांच्याकडून शिकून घ्या. कारण तिथे जर तुम्ही ते शिकलात तर तुम्हाला उद्या तुमच्या घरी जेव्हा तुम्ही केक बनवाल आणि तुमच्याकडे जेव्हा कस्टमर येईल तेव्हा तुम्हाला त्याने जे सांगितलं आहे कस्टमरला ते तुम्हाला इथे तुमच्या घरी उपयोगात येईल. म्हणजे तुमचा बिझनेस हा चांगल्या प्रकारे चालेल आणि तुमच्याकडे जो कस्टमर येईल तो कस्टमर परत जाणार नाही. कारण त्या तुम्ही ते बघितलेलं आहे बेकरीमध्ये की आपला जो बेकरी मालक असतो तो कसा बोलतो बेकरी आपल्या कस्टमरशी, तर हे तुम्ही पाहिलेलं आहे. तर तुम्ही ह्या ज्या माझ्या टिप्स आहे ह्या तुम्ही फॉलो करा आणि अतिशय चांगल्या प्रकारे बिझनेस तुम्ही हा करू शकतात. एक दोन महिने चार महिने तुम्ही बेकरीमध्ये काम करा, चांगली सॅलरी घ्या, पैसे जमवा आणि तुम्ही हा बिझनेस घरी किंवा तुमची स्वतःची बेकरीसुद्धा टाकून हा बिझनेस तुम्ही करू शकतात. तर मैत्रिणींनो बघा, आता मी तुम्हाला पैसे खर्च न करता बिझनेस कसा करायचा याची तुम्हाला मी टिप्स पण दिल्या आणि आयडिया पण दिली. तर आता हे तुम्ही ठरवा काय करायचं आहे आपल्याला. आपल्याला बेकरीमध्ये काम करायचं आहे, तिथून सॅलरी घ्यायची आहे का आपण डायरेक्ट घरामधनं थोडेफार पैसे खर्च करून आपल्याला बिझनेस सुरू करायचा आहे, हे तुमच्यावरती डिपेंड आहे. हे तुम्ही ठरवा काय करायचं ते. ठीक आहे, तर भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला काही अडचणी असतील माझ्या व्हिडिओबद्दल, तुम्हाला काही सांगायचं असेल तर मला तुम्ही कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. मी तुमच्यासाठी पुढची व्हिडिओ तुम्ही सांगितल्याप्रमाणे तीच व्हिडिओ पण तुमच्यासाठी घेऊन येईल. ठीक आहे, ओके.